तर आपण डायबिटीस म्हणजे मधुमेह या आजाराबद्दल आज आपण थोडंसं डिस्कस करणार आहोत. तर त्यामध्ये पहिल्यांदा आपण बघूया की डायबिटीस किती टाईपचे असतात. तर ते दोन टाईपचे असतात नॉर्मली, म्हणजे ninety nine point nine percent लोकांना दोन टाईपचे डायबिटीस असतात. त्यातला टाईप वन डायबिटीस आणि टाईप टू डायबिटीस हे नॉर्मल दोन डायबिटीसचे प्रकार आहेत. त्यातला टाईप वन डायबिटीस हा फार कमी लोकांना असतो, त्यांना जो जन्मजात आलेला असतो, पण काही वर्षानंतर त्यांना कळतं की आपला टाईप वन डायबिटीस आहे. आणि तो टाईप टू जो डायबिटीस आहे हा लाईफस्टाईल डिसीज म्हणू शकतो किंवा क्रोनिकल डिसीज म्हणू शकतो, की जो आपल्या चुकीच्या आयुष्य जगण्याच्या पद्धतीमुळे डायबिटीस झालेला असतो.
हं.
तर टाईप वन डायबिटीस मधला जो डायबिटीस आहे ह्यामध्ये काय होतंय की तुमचं पॅनक्रिया, तुमचं स्वादुपिंड हे इन्शुलिन सिक्रेटच करू शकत नाही, त्याची कॅपॅसिटीच नसते इन्शुलिन बनवण्याची.
हं.
मग त्यासाठी एक्सटर्नल इन्शुलिनची गरज असते. का तर आपल्या शरीरातली साखरेचं ग्लुकोज मध्ये कन्वर्ट करण्यासाठी एक्सटर्नल इन्शुलन्स ते गोळ्यांच्या स्वरूपात किंवा इंजेक्शनच्या स्वरूपात आपण घ्यावं लागतं. तो टाईप वन टाईपचा डायबिटीस आहे. टाईप टू डायबिटीस हा टाईप टू डायबिटीस मध्ये काय होतंय की तुझ्या स्वादुपिंडातला जो इन्शुलिनचं प्रमाण आहे हे कमी जास्त होत असतं, त्यामुळे शरीरामध्ये जे आपण खाण्याद्वारे इंटेक करतोय साखर, त्याचं पूर्णपणे ग्लुकोज मध्ये कन्व्हर्जन होत नाही.
हं.
तर हा जो टाईपचा टाईप टाईप टू टाईपचा जो डायबिटीस आहे हा लाईफस्टाईल डिसीज म्हणता येईल त्याला आपल्याला, की चुकीच्या जीवन पद्धतीमुळे झालेला असतो किंवा काही अ काही वेळेस आपल्या शरीराची तेवढी क्षमता नसते की तेवढ्या प्रमाणात इन्शुलिन सिक्रेट करण्याची किंवा इन्शुलिन बनवण्याची, त्यामुळे हा टाईप टू चा डायबिटीस होत असतो.
हं. ओके.
तर टाईप टू डायबिटीस हा योगाद्वारे चांगल्या प्रकारे म्हणजे म्हणतात की हंड्रेड पर्सेंट आपण रिव्हर्स करू शकतो किंवा क्युअर करू शकतो.
हं.
तर आता हा टाईप टू चा डायबिटीस हा जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के लोकांना टाईप टू डायबिटीस असतो. हार्डली एक दहा टक्के लोकांना तो टाईप वन डायबिटीसचे पेशंट्स असतात. टाईप टू डायबिटीस हा सत्तर ते ऐंशी टक्के लोकांना तोच डायबिटीस असतो. तर ह्यामध्ये काय होतं की तुमच्या शरीरामधली जी साखर तुम्ही इंटेक करता ती पूर्णपणे ग्लुकोजमध्ये कन्वर्ट होत नाही आणि मग ती तुमच्या लघवी वाटे किंवा तुमच्या रक्तामध्ये ती साखर मिसळली जाते आणि मग त्यामुळे तो डायबिटीज डिटेक्ट होतो. ओके. तर हा जो डायबिटीज आहे ह्यासाठी डायबिटीज हा आजार एक क्रॉनिकल डिसीज आहे किंवा लाईफस्टाईल डिसीज म्हणता येईल. तर ह्यासाठी काय आहे, आपल्याला थोडंसं योगाचे जे पाच कोश आहे ह्या पाच कोशांवर आपल्याला थोडासा प्रकाश टाकावा लागेल. जसं आपल्या तैत्तिरीय उपनिषदामध्ये पंचकोश दिलेला आहे, तर योगामध्ये पंचकोशाद्वारे आपण त्या रुग्णाची किंवा त्या व्यक्तीची ट्रीटमेंट केली तर तो बऱ्यापैकी डायबिटीस हा रिव्हर्स होऊ शकतो. तर ह्यातला पहिला म्हणजे पहिला आपण ह्या कोशाबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. हे कोश पाच कुठले कोश असतात? अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, ज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश असे हे पाच कोश आहेत. तर ह्यातल्या पाच कोशांपैकी शारीरिक लेवलवर म्हणजे आपण आसनांच्या लेवलवर आपण त्या व्यक्तीला काही मोमेंट, काही आसनं स्पेशली जी पोटाला पीळ देणारी जी आसनं आहेत ही डायबिटीससाठी खूप उपयुक्त आसनं अशी म्हटली जाते. जसं वक्रासन म्हणा, ट्विस्टिंग म्हणा किंवा उत्थान वक्रासन म्हणा, ही जी आसनं आहेत ही आसनं डायबिटीससाठी खूप चांगल्या प्रकारे म्हणजे त्याचा उपयोग होतो.
हम्म.
त्यानंतर आपण जाऊया प्राणमय कोशामध्ये. प्राणमय कोशामध्ये कसं आहे, डीप ब्रिदिंग किंवा आपण म्हणता येईल त्याला नाडी, असे जे प्राणायामाचे काही प्रकार आहेत हे त्यासाठी खूप उपयुक्त पडतात.
हम्म.
आणि मनोमय कोश म्हणजे जो एखाद्या व्यक्तीला कसं असतं की एखाद्या व्यक्तीला जर मानसिक ताण असेल, दडपण, स्ट्रेस, अँझायटी किंवा फेअर म्हणजे भीती वगैरे असेल तर तो सतत त्या विचारांमुळे असतो. विचारांमध्ये असल्यामुळे त्याच्या चयापचय क्रियेवर त्याचा परिणाम होतो आणि त्यातल्या बॉडीचं फंक्शन बिघडलं जातं. ओके. आणि मे बी त्यामुळे डायबिटीस होण्याची शक्यता असते. म्हणजे समजा पोटाचं फंक्शन जर बिघडलं, आपल्याला असं आयुर्वेदात म्हटलेलं आहे की आपले सत्तर ते ऐंशी टक्के आजार हे आपल्या पोटाद्वारे आपल्या शरीरात येतात असं म्हटलं जातं.
हम्म.
तर काय आहे की जर आपलं पोट व्यवस्थित असेल तर आपलं शरीर व्यवस्थित. तर ह्यामध्ये काय म्हणता येईल की जर आपलं शारीरिक स्थितीमध्ये आपण म्हणजे आसनांचा अभ्यास केला, आसनांच्या अभ्यासानंतर प्राणायामाचा अभ्यास केला आणि मन मनासाठी म्हणजे मनाच्या स्थिरतेसाठी म्हणता येईल किंवा शांततेसाठी आपण जर मेडिटेशन, ध्यानाचा अभ्यास केला तर आपण ह्या आजारापासून चांगल्या प्रकारे रिकवर होऊ शकतो.